आणि चार वाजल्यापासून अंडा आणून ठेवलं होतं, अजून नंबर नाही आला. हा.
नाव काय तुमचं?
चंद्रभागा.
पूर्ण नाव सांगा.
चंद्रभागा सीताराम कुरुंगेरी.
आजी पहाटेपासून यावं लागतं का?
अरे बाबा, निम्या रात्रीपासून इथं लोक आहे.
रात्रीचे दोन तीन वाजेपासून.
हा.
गाव कोणतं आहे?
मुताळणं.
मुथळ नाही का?
हा.
इथं दुसरी पाण्याची सोय नाही का कुठली?
नाही.
मग हे हेच पाणी का पिण्यासाठी?
हा. येस.
म्हणजे जसं थोडं थोडं भरल तसं तुम्ही हंडा भरताय.
हा.
तालुक्यातली राजकीय परिस्थिती कशी जरी असली तरी ग्रामीण भागामध्ये, आदिवासी भागांमध्ये पाणी मात्र प्यायला मिळत नाही आहे.
आता चार वाजता आले तर बारा एक वाजेला अंडा भरता भरता.
किती वेळ लागेल आता हे भरायला? किती वेळ लागेल तुम्हाला?
बारा एक वाजेल.
बारा एक वाजतील का?
हा.
आता दुसरं दुसरं तुम्हाला कामच नाही, फक्त पहाटेपासून पाण्यालाच यायचं.
पाण्यालाच यायचं.
मोलमजुरी करता येत नाही, शेतातही जाता येत नाही.
काहीच नाही, काहीच नाही.
मग हा प्रश्न तुम्ही कुठं मांडला नाही का ग्रामपंचायतला किंवा पंचायत समितीला?
मच मांडून जमल्यात मच दोन तीन वर्ष झालं, नेत्यात फोटो काढून.
अवघड परिस्थिती आहे.
अवघड परिस्थिती. अनेक अनेकदा बातम्या देखील प्रसारित झालेल्या आहेत, परंतु अनेक सत्तांतरं झाली. महायुती असेल, महाविकास आघाडी असेल,
आता सुरुवात होती.
राजकीय परिस्थिती कशी जरी असली तरी कोपरे मांडवे या ठिकाणी पाण्याचा प्रश्न मात्र जसेचा तसाच आहे.
काय जास्त पाणीच नाही पर जा घेऊन यावं लागत.
रोजंदारी सोडून ह्या महिलांना पहाटेपासून.
म्हणजे रात्रभर इथं असतात.
हा, अख्ख्या रात्रभर कोणी कोणी जेवले येत आहे, अकरा वाजता दहा वाजता येतात जेवल्यानंतर.
हा. म्हणजे रात्रभर इथं गर्दीच असते कंटिन्यूस.
हा, गर्दी आता बरीच प- भरून गेली, अख्ख्या रात घेऊन गेली घरी.
आता तुम्ही बोलताय चार वाजता इथं आलो मी.
असं आम्ही चार वाजता आलो, तीनच हांड भरलं. हे काय अजून माझ्या शेळ्या बांधायलात घरी. आता त्या शेळ्यांनी.